चालले का ऑफिसात?
हो मामाजी, हाय ऑफिसात चाललो म्हटलं.
<laughs> लय दगदग आहे राजू तुमच्या माग. दगदग करता म्हणून एवढं मोठं जमवलं बा. हा, स्वतःच्या बळावर एवढं मोठं करणं तोंडाची गोट नाही. एवढ्या मोठ्या शहरात राहता, पण बाकी मस्त जमवलं म्हटलं जवळ बा. खुश झालो मी पोरीचा एवढा कारभार पाहून. आता हे समजी तुमची मेहनत बा. हा, नाही खरंच मेहनत मेहनत लय आहे तुमची. नाही दिसतेच ना. राती बी लय उशीर झाला तुम्हाला यायले, जसा मला जाग होता. लय उशीर आले तुम्ही. काही उशीर पासर करत नका जात जो. हा, तब्येतीकडे ध्यान देत जा. सकाळून बी लवकर जाता, राती बी उशीर होते. काय ते म्हणलं या ना, कसं तब्येतीकडे ध्यान देणं महत्वाचं, जसं आरोग्य नाही.
नाही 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 नाही, तब्येत गिब्येतचं काही टेन्शन नाही. एवढं चालतेच आहे आता. हा, तुम्ही आले राहिले इतके दिवस, खरंच लय चांगलं वाटलं. हा, बरं वाटलं जरा. कसं मोठ्याचा आशीर्वाद भेटला तर माणसाला प्रगती म्हणजे कोणी रोखू शकत नाही. हा, प्रगती होतेच माणसाची.
अरे बा आशीर्वाद, आमचे आशीर्वाद हमेशा तुमच्या पाठीशी आहेत बा. मग काय तर बा, आज आशीची आई असती ना, लय खुश झाली असती ते बी पोरीचा कारभार पाहून एवढा मोठा. तशी बी अशी लाईनी असल्याच्यानं लाडकी होतीच म्हणा. लय दिस राहिली नाही बी ते अशी सांग एका बरी. पण आज असती ना लय खुश झाली असती, लय खुश झाली असती आशीचा कारभार पाहून.
हो मग काय तर. नाही नाही, ते कुठेही असतील तरी वरून पाहत असतील तर आशीर्वाद देतच असतील ते आशाला. तुम्ही आराम करा, मी येतो हा संध्याकाळी.
अरे नाही नाही, मी म्हणत होतो जवळ बा, आता आमचे रवानगीचं पहा आता. हा ते आम्ही जातो म्हणलं आता, लय दिवस झाले. कसं आता पाहुण्याचं बी आता वावरात बी गी घेणं, खत गीत हे ते, आता पाण्याचा दिवस आले, पेरण्या पाण्याचे दिवस आहेत. हा, आणि लागे आमल्या गळ्याचंही ते गाडीचं जरा बंद पडेल आहे ना इथं इतक्या दिवसाचं. वावरातलं बी आता खत बी घेईन हे ते. हा म्हणलं आता जातो म्हणलं आम्ही. किसना म्हणे रातचं नाही निघू म्हणे, दिवसाचं निघू म्हणे.
रातचं जसं मग त्याला गाडी झपगी पिन म्हणून म्हटलं शिनले कारण तर म्हणलं आम्ही सकाळ सकाळून निघून जाऊ म्हणलं जवळ बा. तसं मोठे जवळ बा आजच म्हणत, <laughs> आजच जाऊ म्हणत, संध्याकाळ लोक घरी जसं रातचं आता जात होतो आम्ही. पण ते आज आता उशीर झाला की नाही आला अजून, त्याला सुट्टी गिट्टी नशीन भेटली आता, पण सकाळी त्याला म्हणतोच म्हणलं. हा
अरे काय नाही नाही इतक्या लवकर कशाला? हा थांबा ना 2-3 दिवस थांबा.
नाही नाही जवळ बा, हे बा लय दिवस राहिलो ना आता तुमच्याही घरी. हा हं. आता कसं पेरण्या पारण्याच्या दिवसात ना, हा त्याच्यानं कसं पेराचा कसं आहे, लय 15 दिवसा आधीपासून घोर राहते. हा वावराचं जरसं किस्त काढीचं पान आता कसं शेवटच्या बाया गी आहे ते अन बी भरण बी.
काय झालं?
बाबा तू बाबा जातो म्हणतात.
<laughs> असे बाई म्हणलं हे बा किसनाले मी रात्रीच फोन लावता, त्याचं सुट्टीचं नशीन जमलं. तो म्हणे बाबा इतक्या वक्ता राती फोन लावला, सकाळ सुट्टी भेटेन नाही भेटत म्हणे, भेटली नशीन त्याले म्हणून तो आला नाही. सकाळी येतच तो, आज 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 जमलं नाही तर सकाळी जमीनच ना. हा तर म्हटलं आम्ही सकाळी सकाळी निघतो बाई. हा कसं उजेड वाजेडी दिवसा दिवसाचं त्याले बी गाडीचा चालवायला यायला त्याला घोर नाही. हा अन आम्ही बी संध्याकाळ लोक घरी. हा
थांब ना बाबा, 2-3 दिवस थांबा. हा लगेच चालले का मग? इथं येतोय तुम्ही लवकर. हा थांबा ना आता 2-3 दिवस. काय आहे एवढं घरी काही?
पाय हो बाई, मग बुड्याले काही धंदा नाही. हा पण आता जवळ बुवाचं वावरातलं पेरण्या पारण्याचं लगे मुरलीच बी. हा किस्त काढी त्यातून नाही तर बाई त्याच्या वाया राहिल्या मारायच्या. आता आता कसं राहते बाई, आता जसं पाणी गिनी पडलं अन वही मारली की तण मग पुढे तोंड नाही काढत ना, नाही तर मग भल कसं तण होते वावराईनं, निंदायला पैसे लागतात. हा आणि तसं बी त्याची गाडी बी बंद आहे किती रोज झाली आता. हा वजे वजे 15-20 दिवस मोडले आमच्या इकडे. 5-6 दिवसाच्या हिशोबानं आलतो आम्ही. असं म्हटलं बा 2-3 दिवस किसनाच्या घरी आणि 2-3 दिवस त्या घरी, त्या घरी तर लय दिवस राहिलो बा आता. हा <laughs> आयुष्य बऱ्याच राहून घेतलं मला तर वाटते. हा बाई लय मस्त लय मस्त कारभार आहे तो. हा त्या घर बी लय साजरं लावलं, मस्त गमते गमते तो घरात, असंच ठेवा बाई. हा
<laughs> हो बाबा, आणि तुम्ही आले, तुम्ही पाहिलं, त्याच्या अजून लय चांगलं झालं. <laughs> मोठं आहे की बाबा घर, मस्त आहे की नाही?
बापा लय साजरं. <laughs> मला पहिले असं वाटेल उलस कशी आहे ना एवढ्या मोठ्या शहरात म्हणलं. <laughs> महागाई लय आहे ना बाई इकडे. हा आपल्या गावाकडे कसं जागा लय मोठ्या मोठ्या राहतात, इकडे लाखानच बोल लागतं ना बापा. हा <laughs> पाहुण्यानं लय मेहनत केली बाई, लय मेहनत केली पाहुण्यानं खरंच. सोपं नाही एवढं मोठं करणं. एवढं मोठं घर, पोरगी मोठी शाळेत आहे, घरात बी समद समद बराबरी आहे, मस्त. खुश झालो मी.
हो बाबा, आणि तुम्ही आले राहिले त्याच्यानं आम्हाला लय बरं वाटत राहिलं.
हा बा, आता सकाळी जातो. हा, आता कसं, आता नको थांबा म्हणू. कसं बाई, पेरण्या पारण्याचा टाइम राहते. हा हा वखत मग शेतकऱ्याला डबल नाही येत ना बाई. हा एक वाई जरी हुकली ना तर मग वर्षभर तंतर राहत देते. हा, अन तसं बी भाऊचं बाई गाडी बी बंद आहे, किती रोज झाले. हा, तर कसं बस झालं ना बाई, आता लय दिवस राहिलो ना बापा, मन भरलं बाई.
<laughs> आता काही असाल म्हणता मग?
आता आता काय तू म्हणशील ता, हा? आता काय गोर आहे, येऊ ना येऊ ना. हा, दिवाळीच्या वक्ती तुम्ही या दोघी मायले की. हा, मग पाहू.
<laughs> दिवाळीच्या वेळेस घेऊन येऊ आपण यांना आपल्यासोबत. ते बाकीचे नाही, ते आले येतील त्याच्या कामाच्या आणि मी ना, पण मामाजीला घेऊन येऊ आपण.
<laughs> हो बा, आपलं काय आता रिकामच आहे बा. <laughs> बसल्या बसल्या खाणं बसणं, आता काही आपलं काही काही हे नाही राहिलं आता. म्हटलं जाऊ बा, आम्ही आता बाबा बी उरत बी जात नाही. नाही म्हणते आमचा गडी. जात नको अजून म्हणते बाबा, पडले गिळले काही तर नसतं म्हणते अजून. <laughs> हे सारखंच पडते म्हणते मले. त्याच बी बराबर आहे. हा, आता आपण बसल्या जागेवर शांततेत बसलो तर त्याला बी सोपं आहे ना वागून. हा, खाटल्यावर पडलो, हात पाय मोडला, त्याला बी बिकट वागू नाही अन खर्च बी.
<laughs> नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. बरं, अच्छा काय आणू मग सांग ना. हा, आता उद्या जातील तर आज काही करणं अजून काही?
हा हो, हो. हे आणा ना, श्रीखंड आणा, पोरायले श्रीखंड आवडते. आईस्क्रीम आणजा लेकराले.
काल बाई किती खर्च करून राहिली, रोजच काही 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 करू करू खाऊ घातलं ना आम्हाला, ते आता बोज झालं ना. हा, का पाहुण्याले काय <laughs> निरा हेच करत काय? नाही नाही, आता नको सांगू, लय झालं बापा, लय खाल्लं तुझ्या घरी, लय शांत राहिलो बाई, मस्त झोपही लागत जाय. ते लयच गमलं मला त्या घरी. <laughs> खरंच गमलं. आज आज काही नको करू, आज भाजी भाकर कर. हा, अन सकाळ मग सकाळून आमची बिदाई करून टाक. <laughs>
ते नाही म्हणतात पण आणजा लेकरायले, लेकरायले हरी ते.
हो, आणतो मी. कॅरी बॅग देऊन दे, माझ्यासोबत पिशवी देऊन दे. मग कसं पिशवी असली डिक्कीत की मग आणता येते काही. यांचे कपडे वगैरे झालं ना ते सगळं? तू म्हणत होती काय पिंकीचा ड्रेस काय चेंज करायचा होता, तो तिला केलाय का मग?
हो हो, कालच गेले होते मी. ते तिला थोडासा फिट झाला होता तो, म्हणून तिला म्हटलं चल एक नंबर दुसरा घेऊन येऊ. दिला त्याने चेंज करून, खूप नानगुण करत होता. <laughs> आणि म्हटलं आता आता म्हटलं केलं काहीतरी <laughs> दिला मग त्यांनी कन्व्हिन्स केलं तर.
हा अच्छा अच्छा, हो का, बरं झालं सर्वांचं सगळं. आता काही उद्या टेन्शन नाही. आता आता आणतो मी काही आणि झालं मग ना. काही दुसरं आणू का? नाही रात्री जेवायला चालाल का? जाऊ ना सगळं रात्री जेवायला. नाहीतर त्या दिवशी गेलो होतो तर आवडलं ना सर्वांना?
आवडलं, पण जाऊ द्या, रात्रीचं बाबाले की एवढं पचत नाही, मग बाबा येत नाही, घरी राहतात, पाहुणे येत नाही, पाहुणे रात्रीचं जेवणाचं काही मेळ नाही येत त्याचा. <laughs> जाऊ दे ना, घरीच करेल काही. आता गेलो होतं ना 2-3 वेळा नेलं जेवायला बाहेर, आता जाऊ द्या.
बरं तुझ्या मनाने सांग, तुला काही करायचं असलं आणायचं असलं तर आणशील. इथे ड्रॉवरमध्ये पैसे आहेत आतमध्ये. हा बरं मी येतो, मला उशीर होत आहे ना. चल बाय.
हो बाय, संध्याकाळी मग लवकर या. जसे आता उद्या येतात सगळेजण, तर मग तेवढंच बसणं बोलणं होते.
हो हो बघतो मी, हो येतो येतो हो.
काय हो हे लोक कसं वाटते इथंच राव. <laughs> माय बाबा, वहिनी, दादा, सतुबाई, असं वाटते इथं जावंच नाही, होतीच राव माझ्या घरी. कशी गेले 8-10 दिवस समजलंही नाही मला. मला धंदा काहीच नाही करायला लागला, सगळं करत जात आणि किती आनंद, किती मजा यायचे दिवस नाही किती बसून कल्ला हल्ला, आमची सगळी सोसायटी दंग झाली अशी. पण मला लय आनंद झाला. आता सटरला जातात हो आता हे, आता काय आले येतात डबल, आता काय आले माय बाबा, आता मा बाबाचं वय बी झालं, आता काय आलेच माय बाबा डबल येतात माझ्या घरी. नाही पण मी आणीन दिवाळीच्या वेळेस म्हणेन बाबाले चला मा सांगू राहतात माय बाबा, गमते मा बाबाले. <laughs> तेली बरं वाटलं बरं, हो तेली आनंद झाला. पण आता चालले का हो? काय हो याच्या वेळेस किती आनंद, येतात येतात येतात, पण जायच्या वेळेस आता जातात ते काय असं वाटतं चालू जाऊ याच्यासोबत वापस घरी. <laughs>
अरे बाई आशा, हे मीना काय म्हणते?
हा होय नाही, हो आली, काय म्हणता या ना. अमाय म्हणलं पाहुणे आहेत का? पाहुणे होते ना, गेले का पाहुणे? हो गेले ना ते. काय झालं असं बाई? आता उद्या तुम्ही चालत असाल का हो सगळेजण? <laughs> सांग माय, आता आम्ही आमच्या घरी नाही जाऊ तर का तुमच्या घरीच राहू का? <laughs> ते जवळ बा म्हणतीन वाय रे बा, ओशीच पाहिजेत माहेरातले लोक आले तर निघायचं नावच नाही. <laughs> तसंच तर माय अच्छा बाई, 15 दिवस मोडले ना आमच्या इकडे. हा आता 2-4 रोज पहिले किसना भाऊच्या घरी, आणि तुमच्या घरी 8-10 दिवस झाले ना. हा लय दिस राहिलं ना तुमच्या घरी, या बरी ना किती जायला बापा बापा अजून बी राहिलंच ना आता काय. हे बाई असू नका बाई आम्हाला सारखं बाई, मग आमचं मन लागेल का घरी गेल्यावर? हा अच्छा बाई नाराज नका हो ना. नाही हो नाराज काय, पण वहिनी काय हो इतके दिवस राहिले आणि आता चालले असाल मग काय लिहिता बापा आता लय दिवस तुम्ही आमच्या घरी. हा काही म्हणा वहिनी बाई, मला काही गमणार नाही बाई तुम्ही गेले की. काय हो कसे गेले हो एवढे दिवस निघून समजले नाही. आता तर चालू होतं की तुम्हाला आणतो तुम्हाला आणतो, आली न राहिली न चालली, काय बाई हे दिवस खरं ना थांबतच नाहीत का <laughs> असं वाटते. आता उद्या यायला पाहिजे होतं तुम्ही, मग इथून 15 दिवस अजून मग माघारी राहिले असते. किसनाच्या घरी येतात येतात येतात, मनाला किती चांगलं वाटते. आले न चालले का हो? काय वहिनी आता काही गमणार नाही बाई, थांबणार 2-4 दिवस.
नाही बाबा आशा बाई, हे पा आता पेरण्या पारण्याचा टाइम आला, पाणी पडून राहिलं. हा पाणी पडलं की आम्हाला वाई मारा लागते. एक तर तुमच्या भावाची वाई बा राहिला, कोणची राहील ती करायची, तर ते त्यानं फोनवर सांगलं होतं एका बऱ्या झापले करून घे म्हणून, पण तरी बी आता वाई मारा लागते, बी भरण भरा लागते. हा आता खता बियाची बी सोय लावा लागते ना, माया आता बावरं पेरा लागतात ना. आणि त्यातून नाही तर आता आमची गाडी बी किती दिवस झाले माय बंदच आहे. हा तसे आता पाण्या पावसाचं जरा लोकही कमीच खातात म्हणा आता, पण तरी बी हा लागे सतुबाईच्या घरी बी आता त्या भाऊली आता पेरण्या पाण्याची सोय नाही लावा लागत. हा आता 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 नका म्हणू मायरा. हा आता जाऊ द्या आम्हाला.
हो लय शायनी आहेस हो. अतिच ठेव ना आम्हाला हा त्या घरी नाही माय असे मॅटच का?
अरे पाय असं तुम्ही पाय कसं लडकून टणकून राहिला, अशा मग आपल्याला मन लागते का मग घरी गेल्यावर? हा अशा करतात आशा बाई मग. हा
असे हे बाय मॅटच का तू? नाही ना सतुबाई मी लढत नाही, पण मला वाटू राहिलं तुम्ही लोक खरंच आहोत नाही. लय गमलं सतुबाई. किती दिवसाचं तुले पाहुण्याला आणतो, बाबाला आणतो, वहिनीले म्हणतो या दादाले म्हणतोय, किती दिवसात चालू होतं मग मनात. लागे आले लागे बरोबर दिवस गेली बाई निघून, लागे चालले तुम्ही. आता मला 2-4 दिवस काही म्हण गमणारच नाही बाई. लयच मस्त वाटत जाय ना सकाळून उठलं की तुम्ही सगळेजण दिसा, असं किती मजा आली हो. पाय व मग तसंच असते माय. मग काका आम्ही का कायमचा येणार का माय वगैरे राहिले? हा कायम चालू तर तस नाकात घुसायचं होय. हा <laughs> तो घरचं बस म्हणेन वा रे वा लय साई नाही तो घरचे लोक आले तर जायचं नावच नाही कळून राहिले. हा असं म्हणते <laughs> बाई. पाहुणा 8 दिवसाचा, 8 दिवसाच्या वर पाहुणा चांगला नसते दिसत माय कोणाच्या बी घरी. हा पाहुणा मोहन म्हणतात तर पाहुणा 8 रोजाचा, 8 रोज रोज मान राहते बाई. हा 8 दिवसानंतर आपला बोरा बिस्तारा गुंडाळाच बाई कोणतेही पाहुण्यानं. हा <laughs> तसं माय आता आम्हाला बाई पेरणा पारण्याची सोय लावा लागते, तर जवळ आले तर उलसं गमून नाही राहिलं, सुई मग लागल्या दिले. पण आता म्या म्हणलं नाही थांबा थांबा म्हणजे थांबले तरी, नाही तर उलसक त्याला गमत नाही, खाऊन राहिली का मी ना त्या रोजी भात की नाही. मला बिरायला घ्यायचं, माठम करायला माठम करायला. आता बाई कसं आहे, हा आता शेतकऱ्याला बाई पेरणं महत्वाचं आहे, वर्षभराची खेप आहे ना बाई आमची.
तेच म्हणलं म्या आशा बाईले.
मी काय म्हणतो मग मला काय समजत नाही का? नाही व जाना माय सगळे कामं राहतात, पण लय चांगलं वाटलं वा, लयच मस्त वाटलं तुम्ही लोक सगळे आले. श्रावणी लय हरिकाला बरं किती हरिकाला दिली असं तू बाई माघाची साडी घालजो. हा देऊ नको सुनाईले, नाही तर देऊन देशील, तूच घालजो. हा पाहुण्याला म्हटलं घ्या कपडे, घेतले रे पाहुण्यानं. बेटस का तू अशी? हे मारे ते खाली कपडे घेणार आहे तू. ते मोठे आहेत, ते ना तुम्हाला घ्या, ते घेतात का माघारचे बाबा घेतात का कपडे कपडे? मलाच तर म्हणत आशीसाठी काही घ्या लागत होतं, मी म्हणलं आपल्या घरी आली की घेऊ, आता आपण तिच्या घरी आलो. लडू गिडू नको बाई असे. हे बाई लडशीन गिडशीन आता डबलच्या बाई मी येणार नाही, जाता सांगून ठेवतो. हा असं करू नको चाल, मग गमणार नाही बाई मला घरी गेल्यावर. हा काही जवळपास राहत नाही, एक तर एवढ्या दूर राहतं माय बाई. हा 500 कोसार राहतं, जवळपास असती तर आम्ही 8 दिवसांनी चक्कर मारले असते. इतक्या दूर येणं होते का बाई भाड्या तोडायला पुरते का आम्हाला? हा अशी लढत पडत सार नको करू बाई आम्हाला, मग आमचं मन नाही लागणार माय घरी गेल्यावर. खुश आहेस ना बाई तू? हा किती साजरा आहे माय, किती साजरा आहे, लय साजरा आहे ना माय, दिटना लागो माय बाई. लिंबू मिरची दीट करतो घराची. असं ना आम्ही तू हो म्हणून काय झाला तरी बी समजाच्या तोंडून तेच निघून राहिला, अशीच लय साजरा आहे, अशीच लय साजरा आहे, नजर ना लागो माय कोणाले कोणाची. हा लडू नको बरं बाई, लडू नको.
लढत नाही ना सत्तूबाई, आज फक्त आई पाहिजे होती. हा ते असती तर तिला किती हरिकाला असता वा. आली असती माझ्या घरी, 8 दिवस राहिली असती. नाही हे पाय बाई असे आता आता तिले बोलावणं आलतं माय देवाचं म्हणून ते गेली माय बाई. हा मग असती तर का तिले काला हरिकाला नसतं माय सुपा एवढं काढीत झालं असतं मायचा. हा त्याला एवढा सारा कारभार पाहून साजरं. हा मायला काय असते माय व लेकीच्या जीवनातलं सुख पाहिलं की तिचा आनंद गगनात मावत नाही. हा तरी बी ते पाहत असेल तर हरिकाची तशी नो माय तिले.
आशा बाई, सतूबाई, आता तुम्ही त्याच्यासारखं करता का? हा लढू नका बाई.
काय झालं?
पहा ना आशा बाई लढून राहिल्या.
का असे काय झालं?
काही नाही, आपण चाललो सकाळी म्हणून लढून राहिले ते.
मॅट म्या म्हटलं काय झालं, पाहुणा तर मस्त गेला ऑफिसात, आलं पाहुण्यानंच काही म्हटलं का आम्ही चाललो नाही, आम्ही तर घरी येतो राहिले. <laughs> हे बाडी मॅटच आहे. <laughs> म्या म्हटलं ले काय झालं ले, मॅटच आहे, चाल ना हो, तू चाल आमच्या संग. हा <laughs> त्या पोरीची शाळा आहे बाई, त्या पाहुण्याचा ऑफिस आहे. हा आलो ना बा आता 10 दिवस राहिलो ना तुझ्या घरी. हा <laughs> 10 दिवस कोण नाव काढलं का जायचं? पाहुणा शेवटी आला तर जातच असते बाई, म्हणून तो पाहुणा असते. हा मॅट म्या म्हटलं काय झालं ले, लोण नको डोळे पुसते.
नाही ना दादा लढत नाही, आले तुम्ही राहिले आता चालले जसं.
नाही अतिच राहतो तुझ्या घरी. <laughs> मी आणले हा आता बाई पेरण्या पारण्याचे दिवस आहेत. हा तसं बी जवळच्या घरी बाई 8 दिवसाच्या वर राहावं का? हा नाका तसे धंदे. हा <laughs>
लढू नका बाई आशा बाई. हे पाय दिवाळी तर सुट्ट्या राहतीलच ना श्रावणीले. हा 2 दिवसाच्या का होईना पण ये जा माय. हा दिवाळीले आता उन्हाळ्यात तर माय आम्ही चालू माय तुमच्या घरी, उन्हाळा हुकला माय तुमचा.
नाही वहिनी, हे तर उलटलंय चांगलं, माघारी आले तुम्ही राहिले. हा मी तर काय हमेशा येतोच, तुम्ही लोक आले राहिले, बाबा आले, लय हरिकाला मला खरंच सांगतो ना. हे बा तुम्ही म्हणा का दादा तुम्ही येतच होते, पण पाहुणे लागे बाबा आले ना त्याच्यानं लयच हरिकाला. कारण आता कसं आता बाबाचं वय झालं ना रे दादा, आहे की नाही?
मग आणलं ना बाबा बाबाले. हा बाबाची तब्येत हे असल्यावर बी नाही म्हणलं का तुले? आणलं बाबा बी मस्त राहिले. हा गमलं भर दिली होती, गमे दिले म्हणून तर राहिले ते, नाही राहत नव्हते ते, म्हणत होते चला घरी. <laughs> त्या घरी गमलं, किसनाच्या घरच्या पेक्षा त्या घरी गमलं दिले अशी.
हो <laughs> गमलं त्याले. उद्या सकाळी जासान ना. चला हे म्हटलं आज काही वहिनी काही चांगलं करा, नाही तर बाहेरून भाजी ऑर्डर करू का?
नाही हो बाई आशा बाई बस झालं माय, मा बाहेरचं बाहेरचं आता घरीच करू साजरं. काही काही नाही माय बाई, आता गेलं ना माय 2-3 खेप जेवायला नेलं आणि त्या रोजी बी संध्याकाळी माहिती कोणती भाजी कोणती माय पनीरची कोणती भाजी आणली पाहुणेनं. नाही माय आता बस झालं आशा बाई, आता घरी भाजी पोळी करू. हा जसं गप्पा गोष्टी काय नव्हते. हा
वहिनी ते ब्लाऊज शिवजा हा? मस्त. आणि म्हटलं साडी घालताना मला फोटो पाठव जा. तिला म्हटलं ना माहिती, पण ते आता इथं कसं तर टेलरी जरा भाव खातात. <laughs> अर्जंट म्हटलं तरी तिला म्हटलं तरी पैसे घे म्हटलं शिल्लक, पण नाही तिने ऐकलं. पण म्हटलं ना गावात गेला की शिवजा हा चांगला, आणि घातली साडी की मला फोटो पाठव जा, <laughs> घाल जा हा.
सांग माय, एवढी महागाची साडी मी घालणार नाही का अशा बाई? काही बी हा नाही. सकाळी जातो मला काय ब्लाऊज आणि गिजचं काही हे नाही, मी काही मॅचिंग गिचिंग पाहणारी नाही मी. काय गाडीत बसलो अन घराला गोत उतरलो, मी सकाळी तुमच्या घरची साडी घालून जातो. हा? <laughs> काही बी नाही रा. चला माय सांगा काय करू काय नाही स्वयंपाकाले बी. काय बाई आशा बाई असं लढून पडून नका बाई आम्हाला सार करू. मग बाई आमचं खरंच ना सांगतो मन नाही लागणार बाई घरी गेल्यावर. एक तर तुम्ही राहता मला लय दूर. आ.
हो असे मॅट आहे मला एकदम वाटलं, म्या म्हटलं काय झालं. <laughs> चला करा काम करा. हे असं आहे, सतुबाई कर ते, सामान भरा भरा आपलं, इकडे तिकडे सारे कपडे कुठी कुठी पडेल आहे ते काय ते भरणं सुरू करा, उलट राहिलं नाही पाहिजे. ते किसनाचे कपडे कपडे भरजा बरोबर हा.
हो रे भरतो. हा, चल असे चल गुन्हा कर चल.
चला आठ पारे अय, करा स्वयंपाकाची सोय लावा काही.
हो हो चालू चल चल असे सांग बरं काय करायला लागते भाजी गिजी तर. चल आता ना ते आलूचा रस्सा करा सकवून ना तुम्हाला भेंडीची भाजी आणि पोळ्या सकाळी करून देतो मी. हा रस्त्यानं मग धाब्यावर जेवा ना ते जेवा लेकरं बाकरं, हा काही गरज नाही. मग असं आपली गाडी एखाद्या ठिकाणी उभी करा तर ते जेवा साजरं भेंडीची भाजी आणि पोळ्या करून देईन मी सकाळी. हा कारण कसं लेकरं संघ आहेत, लेकराला भुका लागतातच. हा
बरं मग आता आलूची भाजी करू का अशा बाई?
हो करा. चला मी बी येतो ना गुणा करतो.
काय बाई माहेराचं येड न्यारच राहते. <laughs> माहेरात आल्यावर घरी येताना लळ येते आणि माहेरातले लोक आपल्या घरी आले आणि चालले ता वक्ती लळच येते. माहेरातलं एक पिसू लयच न्यारं राहते लय. हे प्रेम खरं ना लयच न्यारं असते. माय आई बाबा जातात ताकते मला बी असंच वाटते बाय, काय करू बाई अशा बाई मी का समजू नाही शकत माय. लय हरके ते माय बाप येतात राहतात लय बरं वाटते म्हणाले. आपण बी त्याच्या घरी गेले या वक्त याच्या वक्ती लढ येते लेक, आपल्या घरून ते निघाले की त्या वक्ती लढ येते. ह्या लढ ना बाईच्या जातीले का पुंजरच आहे का काय सांगा माय. माहेरातलं कोणी दिसलं की असं हरिक येते अन जातो म्हणलं की मन जसं निरा असं खाली खाली होते, असं वाटते माय या दुनियेत आपण एकटंच हाव काय, कुणीच नाही काय. <laughs> तरी माया हेच दुनिया असते, नवऱ्याच्या घरी समधी दुनिया असते बाईची. <laughs> माहेरातले किती गोड असले तरी शेवटी ते माहेरच होय. आ निभाव शेवटी सासरीच लागते. <laughs> पण एका स्त्रीची मनाची स्थिती लय न्यारी राहते, हे फक्त एक बाईच ओळखू शकते. बाईचं मन फक्त एक बाई समजू शकते बरं.